तळेगाव येथील सर्वे क्रमांक एकोणीसचा नऊ आणि सतराचा दोन तसेच घर क्रमांक दोनशे चौऱ्याण्णव या मिळकतीत जाण्या येण्याकरिता खोदकाम करून अडवलेला रस्ता पुन्हा स्वखर्चाने पूर्ववत करून द्यावा असे आदेश महसूल आणि वन विभाग तहसीलदार यांच्या वतीने देण्यात आले आहेत. परंतु सदर आदेशाची पूर्तता झाली नाही. याबाबत मामलेदार अधिनियम एकोणीसशे सहाचे कलम एकवीस अन्वये सदर अडथळा काढण्याचे काम वासांबे मंडळ अधिकारी आणि रसायनी पोलीस यांच्या देखरेखीखाली करण्यात येईल असे आदेश तहसीलदार आयुक्त तांबोळी यांनी दिले होते. याबाबत रायचंद मोतीराम पाटील राहणार तळेगाव यांच्या सर्वे क्रमांक एकोणीसचा नऊ या शेतजमिनीकडे जाण्या येण्यासाठी पायवाट आणि बैलगाडी जाणारा रस्ता सुवर्णा सुरेश मांडे आणि अभिजित सुरेश मांडे राहणार तळेगाव वाडी यांनी बंद करण्याचा प्रयत्न करून बांधकाम सुरू केले आहे. त्यामुळे रायचंद मोतीराम पाटील यांनी मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाच अन्वये रस्ता मिळणेकामी अर्ज दाखल केला असता प्रस्तुत दाव्यामध्ये न्यायालयात सुनावणी घेण्यात आली. यामध्ये वासांबे मोहपाडा ग्रामपंचायतीने मालमत्ता क्रमांक दोनशे एकोणनव्वद ही चारशे चौसष्ट पॉईंट सत्तावीस इतक्या क्षेत्राची नोंद कोणतेही बांधकाम नसताना बेकायदेशीरपणे केल्याचे उघड झाले आहे. ही जमीन महाराष्ट्र शासनाची असतानाही सुवर्णा सुरेश मांडे आणि अभिजित सुरेश मांडे यांनी न्यायालयाचे आदेश झुगारून बांधकाम सुरू केले आहे. तळेगाववाडी येथील महाराष्ट्र शासनाच्या जागेत वासांबे ग्रामपंचायतीने सन दोन हजार आठ ते सन दोन हजार बावीसपर्यंत पन्नासपेक्षा अधिक असेसमेंट दिल्याचे रामचंद मोतीराम पाटील यांनी बोलताना सांगितले आहे.
चंद्रमूर्ती पाटील, मी तळेगावचा रहिवासी आहे, इथूनचा शेतकरी आहे. समोर माझी जमीन आहे. सर्वे नंबर सतराचा एक, सतराचा दोन, एकोणीसशे नऊ. माझा घर क्रमांक आहे दोनशे चौऱ्याण्णव. गुरांचा वाडा आहे. या इथं येण्या जाण्याकरिता हा रस्ता होता. इकडून असा रोड होता. या लोकांनी रोड खोदून आज इथे बांधकाम चालू केलेलं आहे, बिल्डिंग बांधायचं. ॲक्च्युली ही जागा महाराष्ट्र शासनाची आहे. महाराष्ट्र शासनाचा नंबर आहे तेराचं तीन. याच्यामध्ये ग्राम वासांबे ग्रुप ग्रामपंचायत मोपाडा यांनी खुल्या जागेचे असेसमेंट बनवलेले आहेत. या असेसमेंटच्या जोरावरती यांचं हे सगळं अतिक्रमण केलेलं आहे. आणि याच्याकडे ग्रामपंचायतकडे मी अर्ज दिला असताना, बी डी ओकडे अर्ज दिलेला असताना हे लोक सगळं दुर्लक्ष करतात. यासाठी मी तहसीलदारांकडे पे पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार कर करत असताना तहसीलदारांनी यांना नोटीस बजावली का बाबा या आठ दिवसात खाली करून देणे. तशीच एक नोटीस सरकारला दिलेली आहे, तशीच एक नोटीस पोलीस स्टेशनला सुद्धा दिलेली आहे. आता यांना तो हे ऑर्डर असताना पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तहसीलदारांनी यांना नोटीस बजावली तलाट्यामार्फत. तरी या लोकांनी सगळं फाटेवर मारून योगाने काम चालू ठेवलेलं आहे. याला सगळा दोषी ग्रामपंचायत सगळं आहे. ग्रामपंचायतच्या याच्यावरती हे सगळं यांचं नाटकं चालू आहेत.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.